अकोला जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या विविध महत्त्वपूर्ण बैठकीत जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी LingNidan प्रतिबंधासाठी TrackingSystem राबविण्याचे आदेश दिले आहेत. यासोबतच तंबाखूमुक्त शाळा आणि एच आय व्ही तपासणीसारख्या उपक्रमांवरही विशेष भर देण्यात आला. अकोला जिल्ह्यातील आरोग्य विभागाच्या विविध महत्त्वपूर्ण बैठका जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली पार पडल्या. या बैठकीत LingNidan प्रतिबंधक कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सोनोग्राफी केंद्रांवर अचानक धाडी वाढवण्याचे आणि TrackingSystem कार्यान्वित करण्याचे निर्देश देण्यात आले. सध्याच्या सी आर एस अहवालानुसार अकोला जिल्ह्यात एक हजार पुरुषांमागे नऊशे चाळीस महिलांचे लिंग गुणोत्तर असून यामध्ये सुधारणा करण्यासाठी आशा सेविकांमार्फत गर्भवती महिलांचा डेटा ट्रॅक करण्यावर भर दिला जाणार आहे. तसेच जिल्ह्यातील प्रत्येक शाळा तंबाखूमुक्त होण्यासाठी जिल्हाधिकारी कुंभार यांनी अभियान राबविण्याचे आदेश दिले. पोलीस आणि संबंधित विभागाच्या सहकार्याने शाळांभोवती सर्वेक्षण, जनजागृतीसाठी मेळावे आणि गरजेनुसार कारवाई करण्याचे निर्देशही देण्यात आले. मौखिक आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत गेल्या महिन्यात दोनशे पासष्ट तपासण्या झाल्या असून बावीस व्यक्तींमध्ये कर्करोगपूर्व स्थिती निदान झाले आहे. त्यांना तातडीने उपचार दिले जात आहेत. एच आय व्ही नियंत्रण कार्यक्रमात वर्षभरात पंच्याण्णव हजाराहून अधिक तपासण्या झाल्या असून त्यामध्ये दोनशे अठरा बाधित रुग्ण आढळले आहेत. या पार्श्वभूमीवर अधिक व्यापक तपासण्या करण्याचा निर्धार प्रशासनाने व्यक्त केला आहे. जिल्ह्यातील आरोग्य क्षेत्र अधिक सक्षम आणि जागरूक करण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले आहे.